हे बघत आहात सोपारा, ज्याला नालासोपारा म्हटलं जातं, तिथला हा बुद्धस्तूप आहे. हे पूर्णा भंतेजी आहेत अर्हत, जे इथं येऊन गेलेत. इथल्या होते, त्यांनी तथागत बुद्धांना इथे घेऊन आले होते. तथागत बुद्ध इथं स्वतः अडीच हजार वर्षापूर्वी आले आणि त्यांच्या हस्ते या विहाराचे, या बुद्धस्तूपाचे उद्घाटन करण्यात आले. इथे स्वतः बाबासाहेब आंबेडकर मे एकोणीसशे पंचावन्नला इथे येऊन गेलेत आणि हे ठिकाण वसई विरारच्या परिसरात आहे. हे लगेच रिक्षाने नालासोपारा येथून येता येतं आणि हे ऐतिहासिक स्थळ स्थळाला भेट देता येते. स्वतः बाबासाहेब इथे येऊन गेलेत आणि दर पौर्णिमेला इथे मोठी जत्रा भरत असते. सोपारा हे फार प्रसिद्ध ठिकाण आहे आणि याला आता नालासोपारा म्हणतात. याला जुनं हे व्यापारिक बंदर होतं. इथे समुद्र किनारा जवळच आहे. हे छोटे छोटे स्तूप बघता हे त्यावेळेसचे जे भिक्षू होते त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ इथं बांधण्यात आलेले आहेत. या स्तूपची डागडुजी सुरू आहे, परंतु अगदी वाईट अवस्थेत आहे. याला अजून याच्याकडे लक्ष देण्याची गरज आहे. शासन पाहिजे तेवढं लक्ष देत नाही, ते दुर्लक्ष करीत आहे. हा फ्रंट साईड आहे, हा फ्रंट साईड हा स्तूपाचा आणि हा स्तूपावरून काही मंडळी चालत गेल्याने हा खचलेला आहे, दोन भागात डिवाईड झाल्यासारखा दिसतो आणि म्हणून याची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. शासनाने इकडे लक्ष द्यावे. हा फार ऐतिहासिक धरोहर आहे. स्वतः तथागत बुद्ध इथं येऊन गेलेत आणि म्हणून हा मोठा परिसर आहे, भव्य परिसर दिसतो आहे इथे. हा दुर्लक्षित असलेला नालासोपारा येथील बुद्धस्तूप आहे. आज या ठिकाणी स्वतः पालीचे अभ्यासक P H D holder advocate Nandeshwar आणि मी स्वतः Uttam Shewde इथे या ठिकाणी आम्ही भेट दिली. भेट दिली असता आमच्या लक्षात आलं हे फार ऐतिहासिक स्थळ आहे आणि ऐतिहासिक स्थळ हे दुर्लक्षित आहे. शासनाने याकडे लक्ष द्यावे. इथं अनेक गोष्टी करण्याची गरज आहे. या ठिकाणी पाहिजे त्या प्रमाणात शासनाने अजून लक्ष दिलेलं नाही. इथे काही तात्पुरते बोर्ड लागलेले आहेत सर्वेक्षण विभागाच्या वतीनं असे, परंतु शासकीय स्तरावर याचं लक्ष देण्याची गरज आहे. मी महाराष्ट्र शासन, भारत सरकार आणि पुरातत्व विभागाला विनंती करतो की त्यांनी याकडे लक्ष द्यावे. हा नालासोपारा येथील हा बौद्ध स्तूप आहे. हा आपण बघता आहात, हा नालासोपारा येथील बौद्ध स्तूप. धन्यवाद. याकडे लक्ष द्यावे आणि ज्यांनाही भेट द्यायची असेल तर नालासोपारा हा पश्चिम रेल्वेनी मुंबईवरून येताना नालासोपारा विरारच्या अलीकडचं जे स्टेशन आहे ते नालासोपारा हे प्रसिद्ध ठिकाण आहे आणि सोपारा स्तूप नावाने ह्या बौद्ध इतिहासात याची नोंद आहे. धन्यवाद.